नमस्कार मंडळी. मला काल एकानं अगदी पेचात पकडलं. illusion, स्वप्न, कल्पना आणि वास्तव म्हणजे रियालिटी याबाबत तुमचं म्हणणं काय असू शकेल? मी चिंतन करता करता एकदम दचकलो, कारण हे सारे शब्द, त्यांचे अर्थ आणि त्यांचा पुढचा प्रवास म्हणजे अर्थपूर्ण प्रवास उलगडणं हे मोठं आव्हानच वाटलं. कारण भास, स्वप्न, कल्पना, वास्तव या एकमेकीच्या जुळ्या बहिणी वाटतात. म्हणजे प्रत्येकजण वेगळ्या रंगात वेगळ्या अंगाने येतो समोर. पण मला आश्चर्य वाटलं, खरं तर आपण सारेच जण या त्रिमितीच्या जगात राहतो आणि त्रिमिती अनुभवतो सुद्धा. जे जग कल्पनेतून भगवंतानी निर्माण केलं त्या जगात तर आपण आहोत. मी भागवतामध्ये वाचलंय, भगवंतांनी कल्पना केली आणि मग ही सारी चर अचल जलचर अशा विविध गोष्टी म्हणजे स्थावर जंगमपासून सगळ्याच सत्यात उतरल्या. याच विचारांचा धागा मी जेव्हा माणसाच्या मनाशी जोडतो तेव्हा आपण अनेक वेळा illusion मध्ये फसतो हे लक्षात आलं. बघा बरं का, चिंतनाचा विषय आजचा जरा फसवा आणि निसरडाच आहे, पण तुमची साथ आहे तेव्हा माझा तोल गेला तर तुम्ही सावरणार आहात. मी किंवा तुम्ही अनेक वेळा जादूचे प्रयोग पाहतो. व्यासपीठावर असलेला जादूगार किंवा अगदी गल्लीमध्ये सुद्धा पुंगी वाजून दोराला आकाशापर्यंत नेणारा गारुडी किंवा खापराचे पैसे करणारा किंवा आपणच स्वतः दोरीला साप समजणारे, आपण सगळेजण या illusion मध्येच तर अडकतो. मला आठवलं मला आठवलं तुळशीदासाचं उदाहरण. आपल्या प्रिय बायकोला जेव्हा तो भेटायला हवेलीमध्ये गेला तेव्हा हवेलीचा दरवाजा बंद होता, पण गॅलरी किंवा सज्जाची खिडकीची जागा मोकळी दिसत होती आणि तिथं एक साप लोंबत होता. पण तुळशीदासाला तो साप साप न वाटता दोरी वाटली आणि त्यांनी त्या सापाच्या आधारे वरच्या हवेलीमध्ये प्रवेश केला. ही illusion ची परिसीमा ठरू शकेल. आपल्या मनाने आपल्या मेंदूला दिलेला संकेत हे खोटं आहे तरी सत्य आहे असं समजणं हे illusion तर आहे. अशाच धर्तीवर मी मृगजळाचं सुद्धा उदाहरण घेऊ शकतो.
मृगजळाच्या मागे काहीतरी तत्व आहे. प्रकाशाच्या रिफ्रॅक्शनमुळे प्रकाश जेव्हा थंड हवेतून गरम हवेत जातो तेव्हा त्याच्या वहण्याचा किंवा वाहण्याचा प्रवाह बदलतो, त्याचा मार्ग वाकतो. कारण वाळवंटामध्ये थंड आणि गरम हवेच्या मध्ये असलेल्या पोकळीमुळे किंवा थरांमुळे तापमानाचा फरक होतो, तो प्रकाश त्यामुळे वाकतो. पण आपला मेंदू मात्र तो सरळ रेषेतच आला आहे असं समजतो. त्यामुळे आपल्याला वाटतं की खाली कुठेतरी पाणी आहे आणि ज्यात आकाशाचं प्रतिबिंब पडलेलं आहे. याला illusion म्हणता येईल. आणि ते अगदी आपण कधीकधी मोटारगाडीनी डांबरी सडकेने जात असताना अनुभवतो सुद्धा. पण स्वप्न ही अवस्था आहे आपल्या मनाची, आपल्या दबलेल्या इच्छांचं प्रतीक, किंवा मग आपण असं म्हणू शकतो स्वतःची ओळख पटवून घेण्याचा मार्गसुद्धा आहे. स्वप्नाचा अर्थ केवळ झोपेत दिसलेले दृश्य असा आपण धरू शकत नाही किंवा करू शकत नाही. एखादं ध्येय ठरवणं म्हणजे बघा बरं, समजा मी कोणीतरी उच्च पदाधिकारी, I A S वगैरे होईन अशी स्वप्न उराशी बाळगून लोक प्रयत्न करतात आणि आपली स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी कष्ट करतात, त्यात यशस्वीही होतात. पण सगळीच स्वप्न ही वस्तुस्थितीत साकारतील असं नसतं. कारण तुमचे कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड याच्यामधील जे अंतर आहे ते स्वप्नावस्थेमध्ये दिसतं. कधीकधी आपल्याला पंख फुटलेले आहेत, कधीकधी आपल्या तोंडातले सगळे दातच तुटलेले आहेत, किंवा मग जादूगार एखाद्या माणसाचे चार तुकडे करताना दिसतो आहे, किंवा आपण धपकन पडलो आहोत, किंवा मग अजून कुठल्याही मनातल्या दबलेल्या इच्छा त्या वास्तविक नसतात, पण त्या स्वप्नाच्या प्रक्रियेत आपण त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि जाग येते. जाग आलं की भान येतं आणि आपण वास्तवात येतो. आपल्याला कळतं की हे सत्य नाही, हे स्वप्न आहे. स्वप्न, स्वप्नदृष्टांत हे विषय वेगळे आहेत, त्यावर आपण चिंतन स्वतंत्ररित्या पुढे करूच. पण जेव्हा पुढचा म्हणजे कल्पनेचा विचार माझ्यासमोर आला तेव्हा मात्र मी चरकलो. कारण illusion, स्वप्न, कल्पना समांतर वाटत असल्या तरी त्यात खूपच अंतर आहे. भास, प्रयत्न, सत्य, असत्य हे मी यासाठीच तर म्हणतोय.
अनेक व्यक्ती स्वतःत बदल करण्याचं, शारीरिक म्हणतोय हां मी, मानसिक सुद्धा हरकत नाही म्हणायला, स्वप्न पाहतात आणि अशा स्वप्नांना कल्पना न समजता वास्तवात आणण्याचा प्रयत्नही करतात आणि अशी स्वप्न सत्यात उतरतातही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कल्पना ही स्वप्नाची बहीण आहे. फक्त कल्पना ही सत्यात उतरू शकते. जसं आपण आजकाल पाहतो, वैज्ञानिकांनी त्यांच्या कल्पनेच्या भराऱ्या एवढ्या मारल्या म्हणून तर ही आजची प्रगती आहे. चंद्र ही कल्पना होती, पण अंतराळ भेदून त्याची वास्तवता आपल्यासमोर आणली गेली. स्वप्न किंवा कल्पना अशा असाव्यात ज्याला वास्तवाचा पाया मिळेल. कारण मी जर परदेशात गेलो आहे, हिमालयात फिरतो आहे, अशी उगाच कल्पना केली तर ती परिस्थितीमुळे वास्तवात उतरेल याची शक्यता जरा धूसर असते. पण हेच जेव्हा एखादा आर्किटेक्ट, चित्रकार कोरा कागद पाहतो, पाहणाऱ्याला वाटतं की यात काहीच नाही, पण तो त्यावर कल्पनेपेक्षा सुंदर वास्तव निर्माण करतो आणि ते सत्यात उतरवतो देखील. म्हणून मोठमोठ्या इमारती, स्मार्टफोन, बंगले, गाड्या आणि अनेक विध विश्व जी आपण कल्पनेच्या पुढची किंवा कल्पनेअतीत आहेत त्याचं साकार रूप आपण हल्ली पाहू शकत आहोत. अर्थात illusion हे फसवं असतं. स्वप्नाला सत्याचा आधार मिळू शकतो, पण तो झोपेत असेल तर मात्र ते वास्तवात उतरत नाही. तो धोका आपल्याच सबकॉन्शियस मनाचा असतो, जे झोपेत कॉन्शियस मनाचं काम करतं. कल्पनेच्या भराऱ्या आपल्या कष्टाची, प्रयत्नाची जर त्याला जोड मिळाली तर त्या सत्यात किंवा वास्तवात उतरू शकतो आपण. आपण ठरवायचं आहे, जगात आपल्यावर प्रेम कोणी करावं हे illusion आहे का, का ती आपली अपेक्षा आहे? आणि ती तशी अपेक्षा जर असेल तर ती मोठी illusion असू शकते, कारण संपूर्ण जग हेच भगवंतानी निर्माण केलेले illusion आहे. तुम्ही अपेक्षांच्या किंवा इच्छांच्या प्रेमात पडलात तर तुम्ही मुक्त होणार नाही. आणि मग जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर ज्यामुळे हे एवढं सगळं चिंतन झालं ते कोट मी आता तुम्हाला वाचून दाखवतो, कारण हे सगळे विचार त्या श्रीकृष्णाच्या चित्राखाली दिलेल्या स्टेटमेंटमुळे मला निर्माण झाले. The desire to be loved is the last illusion. Give it up and you will be free.
आशा, अपेक्षा, इच्छा, स्वप्न, कल्पना आणि रियालिटी ही सारी न दिसणारी, आपल्या मनाला नाचवणारी अंग आहेत. या सगळ्या रंगात न्हाण्यापेक्षा त्यातून जर तू सावरलास तर तू तरलास, तू स्वतः फ्री होशील, मुक्त होशील. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, जो निरपेक्ष असतो तोच खरा मुक्त असतो. मित्रांनो, निरपेक्ष प्रेम करा, आपलं आपल्यावर करा, म्हणजे सकल illusion मधून तुम्ही बाहेर पडाल किंवा तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. आणि त्याच्यासाठी एकच पाऊलवाट सिद्ध केलेली आहे. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.